छान, एक लाईक आलेलं आहे व्हिडिओला. नमस्कार. आज पाऊस वगैरे नाही. थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवतो आजचं वातावरण. पाऊस वगैरे नाही, सकाळी होता. सकाळी जरा बाहेर गेलेलो, एक ट्रेकचं नियोजन केलेलं, तिकडे गेलेलो तर पाऊस होता. म्हणजे असं जर्किंग वगैरे नव्हतं घालून गेलो, पण तरी पण पाऊस लागला, भिजलो थोडाफार. आणि पाऊस आम्ही तिथं पोचल्याच्या नंतर मग पाऊस चालू झाला, त्यामुळे एवढा काही विषय आला नाही. पण आत्ता सध्या तर बघितलं ना, अगदी 11:30 नंतर, 12पासनं, 11पासनं, 11:30पासनंच पाऊस नाही. त्याच्या आधी झाला सकाळी पाऊस चांगलाच, पण आत्ता तर नाही आहे. म्हणजे आत्ता तुम्ही बघतायच, तुमच्या समोर दिसतंय, त्याच्यात काही विषय नाही. बाकी काय म्हणताय, तुमचं काय चाललंय? मगाशीच तुमचं नाव निघालेलं, ते बुवांच्या इथं बोलत होतो तेव्हा, प्रवीणचं वडील आलेलं ना त्यावेळेस. नमस्कार नमस्कार. चला, कोण कोण नवीन ॲड झालेत, लाईक करा व्हिडिओला. छान. नमस्कार नमस्कार सर्वांना. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूया, व्हिडिओला लाईक करा.
बरेच जण ॲड झालेत, आपण बघतोय. अभिदादांनी मगाशी प्रश्न विचारलेला, तुम्ही तोपर्यंत नव्हता, त्यावेळेस मी असं पुढचं चित्र दाखवलेलं तुम्हाला. पाऊस वगैरे काय नाही, रस्ता वगैरे पूर्णपणे वाळलेला आहे, तुम्हाला दिसत असेल आता नाही का? म्हणजे खट्ट वाळलाय रस्ता, खट्ट, का तर पाऊस अजिबातच नाही ना इकडं, त्यामुळं. नमस्कार नमस्कार, बरेच जण ॲड झाले. चला, कोण कोण ॲड झाले, कुठून कुठून आहात, आपला लाईव्ह कुठं कुठं बघितला जातोय सगळ्यांनी सांगूया. आणि तुम्ही आजच्या आज आपण दोन शॉर्ट व्हिडिओ टाकलेत, बघितलेत का? त्यापैकी किती जणांनी बघितल्या त्या व्हिडिओ, असं सांगू शकतं का कोण? हा अभि दादा, तुम्ही पण त्याच्यात नाही दिसत, नाही ते तुम्हाला ते आलं असतं लक्षात त्या आजच्या व्हिडिओच्या ह्याच्यात सकाळच्या. आणि लॉंग व्हिडिओ पण ह्याचा आता कसं होणार आहे, एडिटिंगला वेळ जाईल थोडा, पण आज शूट तर आम्ही केलेला आहे आणि छान झालेला आहे. त्यातला एक शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे पूजेचा. ज्यांनी ज्यांनी बघितला असेल त्यांनी व्हिडिओला लाईक करूया, नसेल बघितला त्यांनी पण लाईक करा, आणि ज्यांनी बघितलाय त्यांनी कमेंट करून सांगूया की ते आजचे दोन जे शॉर्ट व्हिडिओ पडले ते बघितले आणि त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेलच, म्हणजे ज्यांनी शॉर्ट व्हिडिओ ते बघितले त्यांच्या लक्षात आलं असेलच आपण नक्की काय दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून, किंवा काय असणार आहे आपल्याला आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांसाठी इंटरेस्टिंग असणार आहे, सगळ्यांनी छान छान व्हिडिओ बनलेला आहे, त्यामुळे तुम्हाला आनंदच भेटेल आणि नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे. जे आपल्या भागातले आहेत का नाही, म्हणजे अगदी तारळे भाग असेल, आपली पाली असेल किंवा इकडं सासपडे असेल, ह्या भागातले जे असतील का नाही अगदी काशीळपर्यंतचे, तर त्यांच्यासाठी अतिशय छान आहे. का तर एक महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण माहिती म्हणजे आहे ते एक चांगलं देवस्थानाचं ठिकाण आहे जे की आपण एक्सप्लोअर केलेलं आहे आज. त्याचा व्हिडिओ आता कसं होतं, एडिटिंग वगैरे वेळ जाईल थोडा, कदाचित उद्या संध्याकाळी किंवा बुधवारी, म्हणजे हा बरोबर उद्या परवा बुधवार, उद्या मंगळवार, बुधवारी शक्यतो व्हिडिओ येईल, तो तुम्हाला बघायला भेटेलच. तत्पूर्वी जर थोडक्यात त्याचा आढावा म्हणलं तर त्याचे शॉर्ट व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, त्यापैकी दोन व्हिडिओ शॉर्ट आपण टाकलेले आहेत दुपारी. किती जणांनी बघितले काय माहीत, का तर तो खरं तर आज आपण श्रावणी सोमवार असल्यामुळं आपण आज शूट केलेला ना, मग त्याचं जे नाही का आपण काय म्हणतो, तुम्हाला उद्या आपलं बघायला भेटेल, ते लेट बघायला भेटेल ना एडिटिंग वगैरे सगळं करल्यानंतर. मग एवढं एडिटिंग करस्तोवर तुम्ही तोपर्यंत वाट बघणार, त्यापेक्षा तुम्हाला आत्ताच दर्शन भेटावं ह्या उद्देशानं आम्ही शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे चॅनलवर. त्यासाठी काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे जे असे नवीन व्हिडिओ येत असतात, शॉर्ट व्हिडिओ येत असतात, त्याचे लाईव्ह त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येतील, किंवा मी जे असं लाईव्ह येत असतो तुमच्याशी गप्पा मारत असतोय त्या लाईव्हचं सुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला मिळणे गरजेचं आहे. का तर मग लाईव्ह कधी आलो हे लक्षात नाही. आणि काय आहे, कम्युनिटीमध्ये अजून आपण असं टाकत नाही की ह्या ह्या टायमिंगला लाईव्ह येणार आहे.
जसं जसं आता मला दुकानात सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, कस्टमरचा टाईम, सगळ्या गोष्टींचा विचार करून जसा वेळ भेटतोय तसा मी तुम्हाला वेळ देण्याचा प्रयत्न करतोय. त्यात आपण गप्पा मारत असतोयच. त्यात तुमचेही काही प्रश्न असतील त्याची प्रश्न उत्तरे होत असतात. आता आजच्या ह्याच्यात तर बघितलं आपण, असं कोणी काही प्रश्न उत्तरे वगैरे विचारले नाहीत. आज बरेच जण ॲड आहेत, आपण आता बघतोय, पण तसं प्रश्न उत्तराचा काय अजून कोणाचा असा काही विषय आला नाही. तर तुम्ही प्रश्न बिनधास्त विचारा, आपण त्याच्यावर बोलूया, उत्तरं देता येतील. अगदी व्लॉगिंगच्या संदर्भात असतील किंवा इथं आता मी दुकानात आहे तर दुकानाच्या संदर्भात काही प्रश्न असतील तर ते विचारूया, जेणेकरून यानं काय होणार आहे की नाही का, म्हणजे तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर त्याची पण तुमची शंका निरसन होईल. आणि लाईव्हच्या माध्यमातून जे जेवढे जण बघतायत, आता बघा भरपूर जण बघतायत, मग सगळ्यांनाच त्या गोष्टीविषयी माहिती मिळून जाईल. सगळ्यांनी एकदा लाईक करूया व्हिडिओला, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करूया. जे जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करूया. चॅनलवर जाऊन नंतर आपण आपल्या सगळ्या ज्या काय आत्तापर्यंतच्या व्हिडिओ आहेत त्या बघा. ज्यांना गडकिल्ला आवडते त्यांच्यासाठी गडकिल्ल्यांच्या व्हिडिओ आहेत, ज्यांना धार्मिक स्थळं आवडते त्यांच्यासाठी धार्मिक स्थळांच्या व्हिडिओ आहेत. आपल्या महाराष्ट्राला जी पर्यटन भूमी लाभली, भगवान परशुरामांनी खऱ्या अर्थानं एक हीच केलं आपल्यावर, तर तीच कोकण, पुण्य कोकण भूमी. त्या कोकण भूमीतल्या सुद्धा भरपूर व्हिडिओ आहेत. मग कोकण भूमीतली जी काही पर्यटन स्थळामध्ये किल्ला असतेली, धार्मिक स्थळं असतेली, त्याच्यासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. एकदा चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिजिट करणं गरजेचं आहे त्यासाठी. मग ते तिथं सकाळी गेलेला ते कोटे मंदिर आहे. आहे लवकरच व्हिडिओ सगळ्यांना समजणार, सगळ्यांसाठी सरप्राईज असणार आहे. आत्ताच सांगून ते मी असं रिव्हील करणार नाही, त्यासाठी व्हिडिओ बघावी लागेल, व्हिडिओची आतुरता राहील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही तर केलेलाच आहे सोडा, तुम्ही म्हणजे सबस्क्रायबरच आहे आपले, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण बाकी सगळ्यांसाठीच कसं वाटलं तुम्हाला, तुम्ही तुमच्या कमेंटच्या शब्दात सांगू शकता ते ठिकाण कसं वाटलं, किंवा तिथले दोन शॉर्ट टाकलेले आहेत आपण, बरोबर, एक आधी आहे आणि एक नंतरचा आहे, तर ते कसं वाटलं ते बघून किती छान वाटलं. आम्हाला तर असलं प्रसन्न वाटत होतं ना की काय बोलू, एवढा सगळा म्हणजे ट्रेक होता, एक अर्धा पाऊण तासाचा ट्रेक असेल, पूर्ण डोंगर चढून वर गेलेलो. आणि त्याच्यानंतर ते डोंगर चढून वर गेल्याच्या नंतर मग ते मंदिर आहे आणि मग तिथलं ते आपण शूट घेतलेलं आहे. मग त्या सगळा जो ताण होता का नाही तो तिथं पोचल्या पोचल्या निघून गेलेला. होय, असलं भारी आहे. त्यासाठी तुम्हाला ते चॅनल सबस्क्राईब करूनच नंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल, मग तिथं बघता येईल तुम्हाला ते. छान आहे म्हणजे मंदिर असं बारीकच होतं पण भरपूर आहे, म्हणजे निसर्गाच्या ठिकाणी असल्यामुळं आणि तिथं असं एक वेगळंच म्हणजे नाही का आपल्याला वातावरण म्हणतो धार्मिक वाटलं.
<laughs> भारी आहे ठिकाण म्हणून विचारतोय. 100% समजेल, समजेल येत्या 2 दिवसातच, 2 दिवसातच, कदाचित उद्या संध्याकाळी पण तो व्हिडिओ येईल. एडिटिंगवर आहे की एडिटिंगला किती वेळ खातोय काय, का तर एडिटिंग लय महत्त्वाचं आहे. आणि शेवटी कसं आहे, ओबड दोबड टाकण्यापेक्षा थोडंफार एडिट करून टाकलेलं मग तुम्हाला ते छान वाटेल बघायला सुद्धा. त्या ह्यानं प्रयत्न करणार आहे. एक गोष्ट सांगू शकतो मी, पण ज्यांनी ते शॉर्ट व्हिडिओ बघितले त्यांना लक्षात आलं असेलच, भगवान शंकरांचं महादेवाचं मंदिर आहे ते, शिवलिंग आहे त्या ठिकाणी. म्हणजे त्या शिवलिंगाची पूजा, अभिषेक, त्याच ठिकाणी तिथं असणारा श्री गणेशा, नंदी महाराज ह्या सर्वांचंच पूजन, अभिषेक याचा तो व्हिडिओ असणार आहे याच्या संदर्भात. आणि ते ठिकाण कुठं आहे काय अशी माहिती देणारा असा एक संदर्भ म्हणून तो असणार आहे व्हिडिओ. त्यामुळे छान आहे व्हिडिओ, व्हिडिओ पण छान बनलाय, शूट तर छान झालंय माझ्या माहितीनुसार. अजून एडिटिंगमध्ये आपण आणखीन काम करून आणखीन कसं छान बनलं ह्याच्यासाठी प्रयत्न करणार. तसं तर माझ्या डोक्यात होतं आज की दिवसभर आजच एडिटिंग करायचं आणि आज संध्याकाळीपर्यंत सोडायचा, पण नंतर विचार बदलला. ज्या पद्धतीनं आपण एवढं चांगलं ठिकाण आहे तर त्याला व्यवस्थित एडिट करून व्यवस्थित पद्धतीनं कसा तुमच्यासमोर मांडता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करायचे आहेत मला. त्यामुळं थोडा वेळ घेतोय. आणि कसं आहे, आत्ता एवढे दिवस व्हिडिओ नव्हताच की आपल्या चॅनलवर, मग जो येतोय तो चांगला प्रतीचा कसा येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करूया. सगळ्यांना आवडला पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. छान लाईक करूया सर्वांनी, व्हिडिओला सबस्क्राईब करूया. अजून कोणाच्या काही कमेंट्स असतील, कोणाला काही बोलायचं असेल तर आपल्या कमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारू शकता. अजून एक क्लिक देतो अक्षय. सकाळी गेलेलं ते मंदिर कुठे असा तुमचा प्रश्न होता, तर मी तुम्हाला सांगितलंच आपल्या भागाच्या जवळच आहे, त्यामुळे भागातल्या लोकांसाठी ते एकदम जवळचं ठिकाण असणार आहे. त्यामुळे एक पर्यटन स्थळ म्हणून किंवा धार्मिक स्थळ दर्शनासाठी छान असणार आहे ते ठिकाण, सर्वांनाच छान वाटेल व्हिडिओ बघताना सुद्धा. त्यामुळे कसं आहे, आत्ताच ते रिव्हील सगळ्या गोष्टी केल्या तर मग तुम्हाला ते व्हिडिओ बघताना एवढा आनंद वाटणार नाही. म्हणजे नाही का, पिक्चर आहे, ज्यावेळेस आपण एखादा पिक्चर बघायला जातो तर ते आपल्या जर दुसरं कोण आपल्याला स्टोरी सांगत असेल आधीच हे आता असं होणार आहे, हे असं होणार आहे, तर ते आपल्याला आवडतं का? तर नक्कीच नाही. मग आपण काय करतो, त्यापेक्षा ज्यावेळेस पुढं काय होणार आहे ह्याची आपल्याला आतुरता असती किंवा पुढं काय होईल नक्की असे आपल्याला ते हे असतं ना एक, त्यावेळेस आपल्याला तो पिक्चर बघायला मजा वाटते. तर ते तसं झालं पाहिजे ना. मग त्यासाठी तो आपण व्हिडिओचं पूर्णपणे नाही सांगणार की कोणतं मंदिर होतं, कुठला शूट असेल, काय होता, पण नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ लवकरच बघायला भेटेल. नमस्कार सर्वांना, जे जे नवीन ॲड झालेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करूया, व्हिडिओला लाईक करूया. अजून कसे आहात सगळे याचं तरी उत्तर द्या.
गावाकडे पाऊस सध्या तर अजिबात नाही, पूर्णपणे उघडीप दिलेलं आहे पावसानं. चांगलं आहे, म्हणजे आज दुपारपासूनच दिले, असं काय नाही संध्याकाळी म्हणलं तरी येईल, याचा काय भरोसा नाही. काय 5 मिनिटाचं गणित आहे, जाऊ बदलतंय लगेच. छान छान छान. मग असे बरेच जण ऍड होते बरं का, अचानक कसे काय गायब झाले काय माहित सगळेजण. असे जास्त जण असले ना लाईव्हला बघायला, एक बोलायला पण एक उत्साह वाढतो ना. फक्त त्यात पण असे काही प्रश्न विचारले ना कोणी कोणी, मग आणखीन छान वाटतं. कौन कौन कहाँ कहाँ से देख रहा है? महाराष्ट्र से बाहर से कौन देख रहा है क्या? महाराष्ट्राच्या बाहेरनं पण बरेच जण बघतात ना, मग त्यावेळेस काय होतं की त्यांना काही काही लोकांना अशी मराठी वगैरे कळत नाही ना एवढी, मग त्यांच्यासाठी बोललो, बाकी काय नाही. नाहीतर म्हणणार ये क्या चल रहा है इनका. थोडीशी गंमत. आत्ता बघा बरेच जण कमी होत्यात वाढत्यात, कमी होत्यात वाढत्यात. छान आहे. जे नवीन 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 येत असतील का नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करूया, जेणेकरून पहिल्यांदाच जर आपला लाईव्ह आपला व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करूया, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करूया. अजून जे आपल्या आधीच्या व्हिडिओ आहेत त्या पण नंतर जाऊन चॅनल तुम्ही चेक करू शकता आणि व्हिडिओ बघू शकता. छान प्रयत्न केलेले आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. ट्रॅव्हलिंग व्हिडिओ असतात आपल्या, त्याचबरोबर आपले सण प्रथा परंपरा दाखवण्याचा प्रयत्न करत असतोय. फक्त आता काय होतंय, बरेच दिवस असं कनेक्टिव्हिटी तुमच्यावर राहावी यासाठी लाईव्हच्या माध्यमातून संपर्क साधतोय. कंटिन्यू व्हिडिओ येऊ शकत नाहीत, दुकान वगैरे बाकीच्या जबाबदाऱ्या असतात. रणजित जाधव, कुठे आहे शॉप? दादा शॉप आपलं सातारला आहे. सातारा म्हणजे सातारापासून एक आहे ना तुम्हाला एक 35 किलोमीटर येतं, तारळे म्हणून आहे. तुम्ही कुठून आहात? आपण कुठून बघताय दादा लाईव्ह? मग तसं मी तुम्हाला सांगेन, तुमच्या लगेच लक्षात येईल. नातेपुते, हा छान. मग तुम्हाला आहे ना इकडं पाली खंडोबाची माहिती आहे का? पालीपासून 3 किलोमीटर आहे. आपल्याला आहे ना बऱ्यापैकी जर वेळेस बघा आपण लोकांना ज्यावेळेस आहे ना असं पालीची ओळख सांगतो लगेच लक्षात येतं लोकांच्या. आलं बघा दादांच्या पण लगेच लक्षात आलं.
सहजतेनं ओळखतात लोक पाली म्हणलं की. आता प्रसिद्ध आहे ना महाराष्ट्रात बऱ्यापैकी मोठं धार्मिक स्थळांपैकी, त्यामुळे ते लगेच लक्षात येतं लोकांच्या. आपलं पालीपासून एक 4 किलोमीटर, 3-4 किलोमीटर असेल, जवळ आहे थोडं. फक्त आता पालीला जो आहे ना तो कराड तालुका येतो, आम्ही पाटणमध्ये येतो. पाली लास्टच कराड तालुक्यातलं गाव त्या साईडनं म्हणलं तर. बाकी तुम्ही काय करता दादा? अरे वा, छान. म्हणजे टायरमध्ये काय की फक्त टायर असे विकता का पंक्चर वगैरे पण आहे तुमच्याकडं? म्हणजे पंक्चर वगैरे काढून देतात का? तर चांगला व्यवसाय आहे तो. का म्हणजे आता मी पण व्यावसायिक आहे ना, म्हणून मला वाटतं ते आपण ज्या वेळेस आहे का नाही एखादी वस्तू आणून रिमोटिंग, मग तर आणखीन छान. काय होतंय, आपल्या लोकांनी ह्या अशा व्यवसायातनीच पडणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही पण आता हाही व्यवसाय तर तुमच्या लक्षात येत असेलच. काय होतं, ज्यावेळेस आपण एखादी वस्तू आणून ती ठेवून परत विकत बसणे, त्यापेक्षा मॅन्युफॅक्चरिंग किंवा आपण माहिती आहे ना रिपेअरिंग ह्या गोष्टीत चांगला विषय होतो. अजून कोणाचे काय प्रश्न असतील तर बोलूया. दादा, व्हिडिओ बघा आपले चॅनलवर जाऊन सगळे. प्रयत्न केलेत छान बनवण्याचे. ट्रॅव्हल ब्लॉगर आहे, मग ट्रॅव्हलिंग संदर्भात व्हिडिओ असतात, ट्रॅव्हलिंगच्या बाहेरच्या अशा पर्यटन स्थळं वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो, महाराष्ट्रीयन आहे. आहे ना, ते लक्षात आलंच, ते नावावरनं पण लगेच लक्षात येतं, त्यामुळे काही अडचणच नाही. आपल्या लोकांनी पडलं पाहिजे हो अशा व्यवसायात, बरोबर आहे का नाही? काय होतंय, आता तुम्ही त्या व्यवसायात आहे त्यामुळे तुम्हाला माहितीच की त्या व्यवसायात किती लोक आहेत, कोण लोक आहेत.
व्यवसाय काय असतो किंवा व्यवसाय कसा असावा किंवा कोणता व्यवसाय करावा ह्याविषयी सुद्धा आपल्या लोकांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे, म्हणजे असणं गरजेचं आहे. काय होतंय, योग्य व्यवसाय निवडला तर 100% सक्सेस आहे. जर व्यवसाय निवडताना थोडंफार इकडे तिकडे झालं ना तर मग थोडा मग त्रास होऊ शकतो. आणि आता कसं आहे हो का, आत्ता कुठलाही व्यवसायात गेलं तरी कॉम्पिटिशन शिगेला पोचलेलं आहे. कॉम्पिटिशन ही अशी अवस्था आहे आत्ता प्रत्येक व्यवसायातच तुम्ही बघायला गेलं तर. मुळात जगच हे कॉम्पिटिशनच्या ह्याच्यावर चाललेलं आहे. आणि मग तशा ह्याच्यात टिकायचं असेल तर मग आपल्याला पण त्या पद्धतीनं. अरे वा छान, कोरेगावपासून कस्टमर येतात तुमच्याकडं. कोरेगावपासून किती येतं ना ते कुठे, किंवा सातारपासून किती भरेल वगैरे काय असं? की 145 ह्याला बरंच लांब आहे की मग एवढ्या लांबून कस्टमर येते म्हणजे चांगला व्यवसाय करताय तुम्ही. पाहिजे बरं का असं तरच ही विश्वासार्हता आहे. आज आज एवढ्या लांबनं लोक तुमच्यापर्यंत येतात म्हणजे तुम्ही ती कमावले, तेवढी लोकांना तुम्ही अटॅच केलेलं आहे, त्या लोकांना एक विश्वास आहे की ठीक आहे बाबा, आम्ही आज एवढ्या लांब जाऊन ज्यावेळेस एखादं गाडीचं काम असेल किंवा टायरचं काम असेल करतोय, तर एक प्रकारे त्यांचा विश्वास आहे तुमच्यावर की बाबा हां ठीक आहे, चांगलं काम करतात, हे महत्वाचं आहे. बाकी अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारा, बोलूया आपण, छान गप्पा मारू. अजून आहे ना आपल्याकडे 5 मिनिटं आहेत, 5 मिनिटं आपण बोलू शकतो, त्यामुळे बोला बिंदास. आजच्या ज्या शॉर्ट व्हिडिओ 2 टाकल्या आहेत त्या बघितल्यात का, कशा संदर्भात आहेत, कोण सांगू शकता का? नक्कीच नक्कीच. नाही लोक आहेत चांगली त्या साईडला, बघितलं ना सगळेच चांगले असतात सोडा, असं काय, पण शेवटी जसं व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती आहे तीच की, त्यामुळे अनुभव आपल्याला कसे येतात काय आणि आपण कसं राहतो हे पण महत्त्वाचं आहे बरं का. ज्यावेळेस तुम्ही चांगला असाल त्यावेळेस तुम्हाला मग लोक पण त्याच पद्धतीची, जसं आपण असू त्या पद्धतीचे आपल्याला लोक भेटत असतात. बरेच जण होते मग असे, आता बऱ्यापैकी जण कमी झालेले आहेत.
नक्कीच. ते आता काही तुमचा अनुभव आहे, महत्वाचं तेच आहे. व्यवसायाचा पहिला पाया जर काय असेल तर तो व्यवहार आहे. जमला की व्यवसाय जमला. छान, बरेच जण ऍड होत आहेत. काय होतं आता 6, 6:15, 6:30 झालेत, म्हणजे इथून पुढं काय होतं, 6:30 नंतर देवपूजा वगैरे ही ती कामं असतात ना, त्यामुळं मी म्हटलं की थोडा वेळच आहे सगळ्यांशी गप्पा मारायला, त्यासाठी सगळ्यांनी प्रश्न विचारूया, बोलूया. तुम्ही बोललात, प्रश्न विचारलेत तर मग ते संवाद होईल. चर्चाच आहे ना ही आपली, संवादात्मक आपल्याला गप्पा मारायच्या आहेत, बोलायच्या आहेत. अजून त्या साईडनं, नातेपुते साईडनं जर कोण दादांचे साईडचे असतील, व्हिडिओ बघत असतील तर दादांचं दादा दुकानचं नाव सांगा. काही काम असतील टायर संदर्भात, रिमोल्टिंगचे वगैरे, तर नक्कीच दादांच्या दुकानाला व्हिजिट करू शकता तुम्ही. आता काय होतं, जरी आत्ता कोण ॲड नसले तरी आपण लाईव्हच्या व्हिडिओ ह्या काय करतोय, पब्लिक असतात, त्यामुळं ते जरी परत एखाद्याने लाईव्ह बघितला तरी ते त्यांचं होऊन जाईल विषय.
JTR tyres म्हणून आहे का दुकान दादांचं? छान. चालेल, थांबूया आपण, भरपूर वेळ झालेला आहे. छान गप्पा मारल्या, छान वाटलं सगळ्यांशी बोलून. तुमचे प्रश्न पण भरपूर आले, त्यामुळे ते प्रश्नच विचारत नाहीत लोक, बोलत नाहीत. होईल हळूहळू. प्रश्न पडले पाहिजेत. कधी पडतील? ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघायला सुरुवात कराल व्हिडिओ, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल ते. आहे ना, बरोबर आहे का नाही? आपल्या दुकानाचं नाव, दुकानाचं महाराज स्पोर्ट्स रेडीमेड म्हणून आहे आपलं. स्पोर्टवेअर पण आहे आणि रेडीमेडमध्ये कसं म्हणजे सगळंच असतंय. आपण स्पोर्टवेअर पण ठेवतो सगळं. रेडीमेडमध्ये मग jeans, shirt, Armani, cotton jeans असतील, कॉड्रा वगैरे, म्हणजे प्रत्येक सगळंच बऱ्यापैकी असते कापडामधलं. आणि मेन्सवेअर आहे आपलं महत्त्वाचं, म्हणजे हे अपडेट सगळ्यात महत्त्वाचे. का तर काय होतं, किड्सवेअर अजून आपल्याकडं नाही आणि लेडीज वेअरसुद्धा नाही, मेन्सवेअर आहे. ही गोष्ट कळणं महत्त्वाचं, त्याच्यासाठी ते सांगितलं. माणूस तीन गोष्ट कधीच लपवू शकत नाही, प्रेम, खोकला आणि पापड खाण्याचा आवाज. <laughs> मला नाही वाटतं त्याचा काही इथं संबंध आहे. अथर्व भागवत, कुठून आहात दादा? चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या.
छान. पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड. ह्याला बरेच सबस्क्रायबर आहेत म्हणायचं. तुम्हाला अशीच नोटिफिकेशन आली का पहिल्यापासून चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे दादा आपला? पुणे साईडला पण सबस्क्रायबर आहेत की मग? म्हणजे तसं नाही, आधी दादांचं कळलं पाहिजे. म्हणजे दादा असे आत्ता नोटिफिकेशन दादांना गेली व्हिडिओची का आपलं पहिल्यापासून सबस्क्रायबर आहेत? काय माहिती का, आता काय हरभऱ्याची झाडं नाही तिकडे, त्यामुळे तुम्ही लयच आमचा फवारा करताय. चालेल, नमस्कार सर्वांना, थांबूया आपण. व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूया.